दोन्ही मुले शाळेत गेले होते आणि माझ्याकडे दोन तास आरामशीर टाईम होता. तर म्हटलं काहीतरी काम केलं पाहिजे. चार वाजलेले होते, तर सहा वाजेपर्यंत माझ्याकडे वेळ होता. तर मग मी सगळे ही रॅक रिकामी करून घेतली. सगळे जे काही भरण्या डबे आहेत ते खाली काढून घेतले आणि खालच्या रॅकमध्ये होते ना एकदम खाली देवं ठेवलेले होते, ते सगळं साहित्य काढून घेतलं आणि ओल्या कपड्याने सगळं पुसून घेतलं. जे काय घाण झाली होती, धूळ बसली होती, ते सगळं निघून गेलं. वरती माझा हात पुरत नव्हता, तर ते सुद्धा डब्यावरती वरती चढून सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्याखाली ना पेपर टाकून घेतले. तेव्हा टाकले नव्हते, आता माझ्याकडे होते तर मी टाकून घेतले सगळीकडे पेपर पेपर टाकून घेतले आणि जे काय खालच्या ज्या भरण्या डबे काढून घेतले होते ते स्वच्छ ओल्या कापडाने आणि नंतर सुक्या कापडाने, कोरड्या कापडाने सगळे स्वच्छ पुसून घेतले. मग नंतर जसे पुसून घेतल्याच्या नंतर जसे मी लावलेले आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.